ठीक आहे, चला आता बोला सावंत साहेब, बोला.
अध्यक्ष महोदय, धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आतापर्यंत फुटपाथवरती अनधिकृत बांधकामासंदर्भी चर्चा चालू आहे, परंतु अध्यक्ष महोदय आपल्या निदर्शनास आणून देतो,
पुढचा प्रश्न 3 नंबरवर बोला, देतो.
जी साऊथ आणि जी उत्तर मध्ये ज्या आता नवीन इमारती 2 मिनिटं आहे, 2 मिनिटं थांबा ना. नवीन इमारती जे बांधकाम चालू आहे अध्यक्ष महोदय,
बोला तुम्ही, बोला, मी ऐकतोय, बोला.
त्या ठिकाणी जो इमारत बांधतोय त्याप्रमाणे तो पाहिजे तसा आपल्याला स्लोप करून घेतोय. गाड्या जाण्यासाठी जो मधला वेळ असतो फुटपाथचा, कुठे मोठा असतो तो कुठे निमुळता असतो, त्यामुळे फुटपाथवर चालणाऱ्या माणसांना त्याचा खूप त्रास होतो. कुठे वरून जाऊन खाली, म्हणजे वयस्कर माणसांना अक्षरशः पडतात त्या फुटपाथवरती. तिथे अनधिकृत बांधकाम होत नाही, परंतु ज्या नवीन इमारती झाल्या त्या आपल्या सोयीप्रमाणे तिथे स्लोप करत असतात आणि खाली उतार करण्यासाठी करतात. तर आम्ही तक्रारी देऊन सुद्धा जी साऊथ आणि जी उत्तर मध्ये त्याच्यावरती कारवाई होत नाही. त्या संदर्भात लवकरात लवकर उपमुख्यमंत्री, पालकमंत्री आहेत, त्यांनी त्यावरती उपाययोजना करा. खास करून ज्येष्ठ नागरिकांसाठी तो त्रास होतो चालताना.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न उपस्थित केलाय त्या बाबतीमध्ये मी अगोदरच उत्तर दिलंय की आयुक्तांना निर्देश आपण दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे जिथं जिथं अनधिकृत बांधकामं आहेत त्याची यादी बनवून फुटपाथवर असलेली बांधकामं ती सगळी यादी करून आपण त्यांच्यावर कारवाई करू. जे नागरिकांच्या अधिकाराचं आहे हे अधिकार नागरिकांना मिळाले पाहिजे. या ठिकाणी मी एकच फक्त आपल्याला दोन फोटो दाखवतो. या ठिकाणी सन्माननीय सदस्यांनी आपल्या आमदारांनीच केलेली तक्रार आहे, पराग आळवणी मगाशी त्यांचा हा प्रश्न होता. तर इकडे पहिला अशी परिस्थिती होती आणि हे काढल्यानंतर बघा हे सगळे फुटपाथ सगळं दिसतं सगळं खाली. म्हणजे कारवाई करताय, काही ठिकाणी कारवाई राहिली असेल तर असेच करून टाकू कारवाई आपण.
आणि अजून एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. नाही नाही, बसून घ्या.
हा करूया ना. अरे बाबा आता झालं, आता एकदा सगळ्यांचे एकत्र उत्तर दिलंय ना.
चला आता पुढे जाऊया. आणि एक लक्ष नाही नाही, आणि सदस्यांनी एक लक्षात घ्या की सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.